पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ईशान्य भारताला अष्टलक्ष्मींची प्रतिष्ठा देऊन नवी ओळख दिली आहे. त्यासोबतच दिल्ली आणि ईशान्य भारताला दुरा भारतातला दुरावाही आमच्या सरकारनं कमी केला आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. ईशान्य भारताच्या सांस्कृतिक परंपरांचा युनिटी उत्सव नवी दिल्लीत सुरू आहे. या उत्सवात ते आज बोलत होते.
केंद्र सरकार ने नॉर्थ ईस्ट के लिए ढेर सारे बजटरी प्रोविजन सैकड़ों की संख्या में बढ़ाए हैं. तीन गुना, चार गुना बजट नॉर्थ ईस्ट के लिए दिया है और दो हज़ार सत्ताईस तक नॉर्थ ईस्ट के आठों राज्य रेलवे और एयर कनेक्टिविटी से दिल्ली के साथ जुड़ जाएंगे. इस करने में भारत सरकार सफल होगी, इसका पूरा प्लानिंग हो चुका है. रोड कनेक्टिविटी और एरियल कनेक्टिविटी भी पूरे नॉर्थ ईस्ट के हर तहसील तक हम पहुंचा पाएंगे, इसका हमें विश्वास है.
ईशान्य भारताच्या आर्थिक आणि सांस्कृतिक विकासासोबतच क्रीडा, शिक्षण, कृषी आणि उद्योग अशा सर्व क्षेत्रांची दारं खुली केली आहेत, असं ते पुढे म्हणाले. ईशान्य भारताच्या संरक्षणासाठी सरकारनं तत्परतेनं काम केलं आहे. आसाम रायफल्सची ओळख आज ईशान्य भारताचा संरक्षक मित्र म्हणून झाली आहे. अनेक संकटातून आसाम रायफल्सनं ईशान्य भारताला बाहेर काढलं आहे, अशा शब्दात त्यांनी या संस्थेचा गौरव केला. आसाम रायफल्सनं हा पाच दिवसांचा महोत्सव आयोजित केला आहे.